नमस्कार, मी डॉक्टर माधव पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिपणी. कच्चीदीव हे जे बेट आहे भारत आणि श्रीलंकेच्या मध्ये, ते इंदिरा गांधींच्या काळामध्ये श्रीलंकेला देण्यात आलं आणि ते आता प्रकरण गाजतं आहे. तर दिग्विजय सिंग हा मनुष्य गांधी परिवाराचा कट्टर समर्थक, हिंदू संघ, भाजप, मोदी यांच्या कट्टर विरोधक आणि त्याच वेळेस मुसलमानांचा कट्टर समर्थक, त्यांच्या विरोधात कधीही चुकीचं बोलणार नाही, निषेधही करणार नाही, पण समर्थन करायला पुढे येईल असा हा मनुष्य. काँग्रेसींची मानसिकता देशद्रोहाची असते, हिंदुद्रोहाची असते, याच्यात काही शंकाच नाही आहे, इतिहासच आहे तो. तर या माणसाने सांगितलं ते कच्चीदीव बेटाबद्दल, मग तिथं तर कोणी निर्मनुष्य होतं, कोणी राहतं, एक मनुष्यही राहत नव्हता, म्हणून जर दिलं असेल तर काय वाईट आहे, असं हे समर्थन झालं. म्हणजे जेव्हा चीनने आपला सियाचीन भाग बळकावला तेव्हा नेहरूंनी असं लपवालपी केली. नंतर जेव्हा उघडकीस आलं तेव्हा त्यांना संसदेत सांगावं लागलं की हा बळकावलेला आहे. पण त्याने काय सांगितलं, तिथे गवताचा तोडासुद्धा उगवत नाही, म्हणजे ज्याला बंजर म्हटलं जातं आपल्यामध्ये, ओसाड किंवा जिथं गवताचा गवतसुद्धा उगवत नाही असं असेल आणि ते चीनने बळकावलं असेल तर काय वाईट, काय चुकीचं, असं जे नेहरूंचं समर्थन होतं ते अत्यंत चुकीचं आणि वाईटच होतं. तोच प्रकार आता दिग्विजय सिंगने केलेला आहे. म्हणजे तर निर्मनुष्य बेट होतं म्हणून देऊन टाकायचं असतं का? <laughs> हे अत्यंत वाईट, म्हणजे वाईटला वाईट म्हणायचंच नाही, पण कारण का ते नेहरू गांधी घराण्याच्या केलेलं आहे म्हणून त्याला वाईटचं वाईट म्हणायचंच नाही. पण भाजपने, मोदींनी काय केलं की त्या प्रत्येक गोष्टीचा विरोध करायचा, प्रत्येक गोष्टीला वाईट ठरवायचं. हे काँग्रेसीचं वर्तन आहे, स्वभाव झालेला आहे. तिथं गवताचा तोडा उगत नसेल किंवा तिथे एक निर्मनुष्य असेल, पण संरक्षणाच्या दृष्टीने ते फार महत्वाचे असतात. हे दिग्विजयसारख्या हिंदुधरी माणसाला ते समजण्याचं काही कारण नाही आहे, समजणारही नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.